2 नंबर, जो की तुम्ही म्हणाल की बाबा हे प्रकल्प तुम्ही जिथं निश्चित केलेले आहेत, तर समजा आमची देखील जमीन अशा क्रॉसिंगजवळ आहे, तर असे सगळे जमीनदार, लक्षात येत आहे का, त्यांना देखील त्यांच्या सर्च रिपोर्टबरोबर म्हणजेच मालकी हक्कांच्या कागदपत्रांबरोबर आपण पुणे येथे येण्याचं विनम्र आवाहन करत आहोत. नमस्कार मित्रांनो, आजचा हा लाईव्ह फार वेगळ्या धाटणीचा आहे, लक्षात आलं का? महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणारा, महाराष्ट्राची दशा घालवून महाराष्ट्राला दिशा देणारा हा पथदर्शी प्रकल्प आहे. भविष्यात येऊ घातलेल्या 3000 किलोमीटरच्या एक्सप्रेसवेच्या पार्श्वभूमीवरती, द्रुतगती महामार्गाच्या पार्श्वभूमीवरती आणि औद्योगिक वसाहती, इंडस्ट्रीयल नोड्स म्हणतात त्याला केंद्रीय प्रकल्पांच्या भाषेत, जसं शेंद्रा बिडकीन एक तुम्हाला समोरचं उदाहरण आहे. आणि बाकी तर आपण जनरली MIDC म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अशा आशयाने त्याला गृहीत धरतो. तर अशा प्रकल्पांच्या परिसरात येणाऱ्या 10 वर्षात 5 पट परताव्यासाठी आम्ही आपणास विनम्र आवाहन करत आहोत की या आणि महाराष्ट्राच्या या शाश्वत विकासाचे आणि प्रगतीचे साक्षीदार व्हा. तर सदरील प्रकल्पामध्ये तुम्हाला समाविष्ट होण्यासाठी 2 पर्याय आहेत. एक तर तुम्ही जमीन मालक असणं आवश्यक आहे किंवा दुसरं तुम्ही गुंतवणूकदार असणं आवश्यक आहे. तर जमीनदार कोण कोण असणार, तर ज्यांची जमीन आता जे उल्लेख केलेला आहे द्रुतगती महामार्गाच्या लगत, जिथं विद्यमान मार्गिकाला प्रस्तावित द्रुतगती महामार्ग ओलांडत आहेत अशा चौफुल्यांच्या जमिनी, त्यानंतर तिथून अंतर्गत रस्त्यांच्या 30 ते 40 फुटाचे रस्ते कागदावरती असलेल्या जमिनी, त्यानंतर रस्ते नसतील तरी अडसरीचं नाही आहे, कारण त्या जमिनी तुमच्या निर्यातक्षम शेतीसाठी किंवा कृषी पर्यटनासाठी वापरल्या जाऊ शकतील. एकंदरीतच चौफुल्याचा आशय सगळ्याच्या लक्षात राहण्यासारखा आहे, म्हणून तो प्रामुख्याने घेतो की अशा सर्वांनी आपापले सर्च रिपोर्ट म्हणजे मालकी हक्काचे जे काही तुमच्याकडे पुरावे आहेत तर ते पुरावे घेऊन गुगल लोकेशन वगैरे सगळं अपडेट करून आम्हाला पुणे येथे भेटायचं आहे.
दुसरी गोष्ट, जे गुंतवणूकदार आहेत की ज्यांना माहिती आहे की आज गुंतवणुकीवरील परतावा असेल आणि महागाईचा दर असेल, तर ह्या ठोकताळ्याच्या आशयाने जर का तुम्हाला वाटत असेल की आता निश्चितच एकट्याने नव्हे तर समूहाने काहीतरी होणार आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या जडणघडणीचा साक्षीदार व्हायला आवडेल, तर या आशयाने आपण देखील भविष्यात येऊ घातलेल्या द्रुतगती महामार्ग आणि औद्योगिक वसाहतीच्या परिसरात येणाऱ्या 10 वर्षात 5 पट अभिप्रेत गुंतवणुकीवरील परताव्याच्या आशयाने आपण देखील अशा पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूकदार म्हणून येणं अभिप्रेत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. राहिली गोष्ट, आता मला माहिती आहे, तर ज्यावेळेस प्रत्यक्ष भेटतील किंवा चर्चा पुढं सरकेल त्यावेळेस वेगवेगळ्या शंका कुशंकांवरती नाही का मार्गक्रमण किंवा पुढं सामंजस्याने पर्याय निघून सगळं पुढं सरकेल. लक्षात आलं का? आता फक्त बेस तुम्हाला सांगणं अभिप्रेत होतं, तो मी बऱ्यापैकी इथं कव्हर केलेला आहे. भविष्यात.